मित्रांनो नमस्कार, एस पी Farming Engineer या आपल्या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आपल्या राज्यात जानेवारी दोन हजार चोवीस ते मे दोन हजार चोवीस या कालावधीत काही जिल्ह्यांत अतिवृष्टी किंवा अवेळी पाऊस झालेला होता आणि त्या पावसामुळे बऱ्याच शेतकऱ्यांच्या शेती पिकाचं नुकसान झालेलं होतं. तर ही बाब लक्षात घेऊन आपल्या राज्य शासनानं त्या शेतकऱ्यांसाठी या ठिकाणी मदत घोषित केलेली आहे. तर आपल्यासमोर आता दोन ऑगस्ट दोन हजार चोवीसचा शासन निर्णय आहे, आपण वाचू शकता. राज्यात जानेवारी दोन हजार चोवीस ते मे दोन हजार चोवीस या कालावधीत विविध जिल्ह्यात अवेळी पावसामुळे झालेल्या शेती पिकांच्या नुकसानापोटी बाधितांना मदत देण्याबाबत. तर मित्रांनो, हा शासन निर्णय आहे आणि नेमका शासन निर्णय काय ते आपण वाचूया. बघा, या ठिकाणी एकूण पाचशे शहाण्णव कोटी एकवीस लक्ष पंच्याण्णव हजार एवढा निधी जो आहे हा या शेतकऱ्यांकरता वितरित करण्यास मान्यता दिलेली आहे. आणि मदतीचा कालावधी जो आहे तो ज्या काळात जानेवारी दोन हजार चोवीस ते मे दोन हजार चोवीस या काळात जे अवेळी पाऊस झाला आणि त्यामुळे जे शेती पिकांचं नुकसान झालं त्या शेतकऱ्यांना याचा लाभ मिळणार आहे. तर मित्रांनो, दुसरी एक गोष्ट की हा लाभ जो आहे हा डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर म्हणजे डीबीटी पोर्टलवरून शेतकऱ्यांच्या बँक खात्यात डायरेक्ट वितरित केला जाणार आहे. तर या ठिकाणी जे लाभाची मर्यादा आहे ती दोन हेक्टरवरून जास्तीत जास्त तीन हेक्टरपर्यंत करण्यात आलेली आहे. तर तीन हेक्टरपर्यंत या लाभाची मदत मिळणार आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी जवळपास अठरा जिल्हे आपल्या महाराष्ट्रातले या अवेळी पावसामुळे बाधित झालेले होते. त्या अठरा जिल्ह्यांना हा निधी जो आहे तो वितरित करण्यात येईल. आता या ठिकाणी खाली आपल्याला एक यादी दिसेल. बघा, या ठिकाणी जिल्ह्यांची नावे दिलेली आहेत आणि जो अवेळी पाऊस पडला त्याचा कालावधी सुद्धा दिलेला आहे आणि किती हेक्टर क्षेत्र बाधित झालं, त्यानंतर बाधित शेतकऱ्यांची संख्या आणि त्यांना जो मदतीचा निधी आहे तो किती वितरित होणार हे सुद्धा या ठिकाणी दिलेलं आहे. तर मित्रांनो, त्या काळात आपल्या विभागीय आयुक्तांनी जिल्हाधिकाऱ्यांच्या मार्फत पंचनामे करून तशा प्रकारचं पत्र राज्य शासनाला पाठवलेलं आहे आणि राज्य शासनानं त्या पत्राला उत्तर म्हणून हा जो निधी आहे तो वितरित करण्यास मान्यता दिली आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी बघा, अहमदनगर, नाशिक, धुळे, जळगाव, नंदुरबार, त्यानंतर सोलापूर, पुणे, अमरावती, अकोला, यवतमाळ, बुलढाणा, वाशिम आणि गोंदिया, नागपूर, वर्धा, भंडारा, चंद्रपूर, गडचिरोली, तर असे वेगवेगळे अठरा जिल्हे या ठिकाणी मित्रांनो पात्र आहेत. आणि आपल्याला स्क्रीनवरती दिसत असेल वेगवेगळ्या कालावधीत या ठिकाणी पडलेला पाऊस, बाधित क्षेत्र, पात्र शेतकरी आणि त्यांना मिळणाऱ्या मदतीची निधी या ठिकाणी तुम्हाला दिसत असेल. तर मित्रांनो, आता सध्या फक्त शासन निर्णय आलेला आहे, याची गाईडलाईन येईल आणि त्यानंतरच हा निधी जो आहे तो वितरित होणार आहे. तर या कालावधीला थोडा वेळ लागू शकतो. तर मित्रांनो, हे एक छोटंसं अपडेट होतं, या ठिकाणी इथेच थांबूया. Thank you.